सांगलीचे खासदार विशाल पाटलांना मंत्री चंद्रकांत दादांनी दिली भाजप प्रवेशाची ऑफर. भाजप सांगलीत काँग्रेसला धक्का देण्याच्या तयारीत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी याबाबत गुगली टाकली आहे. चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटलांना भाजपसोबत येण्याची ऑफर दिली आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी विचार करावा अशा शब्दात खुली ऑफर दिली आहे. राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुका होऊन देखील अद्याप नेत्यांचं पक्षांतर होताना दिसतंय. काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते आणि पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. त्यानंतर आता भाजपचे नेते आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी केलेले सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची खुली ऑफर दिली आहे. जर खासदार विशाल पाटील भाजपसोबत आले तर केंद्रातील भाजपची खासदारांची संख्या वाढेल आणि सांगली जिल्ह्याच्याही विकासाला गती मिळेल, असेही उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलंय. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
नॉन
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं, पुढे काय
वैभव पुढे काय होईल माहिती.
गेला
माहीत नाही. वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही 4 वर्ष 2 महिने आहेत.
बाबा तिथे गेला, ते लोक आले का इथं?
मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे 2 महिने आहेत.
जूनला
तर त्यामुळे 4 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत की जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल. म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.
दादा, आणखी एक पॉलिटिकल प्रश्न दादा.
निवडून आलेल्या मी दिली होती.
दादा, एक मिनिट. तुम्ही एक 4 वर्षापूर्वी इथं सांगलीमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी तुम्ही थेट असं म्हटलं होतं की जयंत पाटलांना आम्ही आमच्या पक्षात घेणार नाही, असं तुमचं वाक्य होतं.
त्याला आलतो बघायला सांग तिथं.
आजही तुमची भूमिका ती कायम आहे का वेगळी आहे?
पुन्हा एकदा राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर आधारित चालतं, वर्तमान काळात आधारित चालतं
नाही, तुमची आजची भूमिका काय आहे? आजची भूमिका तीच आहे का बदलली?
नाही. त्याच्यावरचं माझं उत्तर ठरलेलं आहे की माझे श्रेष्ठी निर्णय करतात. हां
दादा, ऑफर स्वीकारले का?
हां
दादा, ऑफर.
चला, धन्यवाद.
हां.
नाही, मी परत प्रेस घेणार आहे थोडा वेळ.
<laughs>
चल.
दादा, औरंगजेबच्या कबरीवरून राज्यात आता पुन्हा आंदोलन सुरू होत आहे.